नमस्कार विद्यार्थी मित्रो, LRCC अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी राठोड सर आपलं ब्रह्मास्त्र सिरीज जी विज्ञानाची जी काही आपला पार्ट 4 आहे तो घेऊन आलोय. तर तुम्हाला याचा सगळ्यांचा परीक्षेसाठी नक्कीच फायदा होत असेल अशी मी आशा करतोय. आतापर्यंत आपले 3 पार्ट सुरू झालेले आहेत, त्याच्यामध्ये आपला चौथा पार्ट आहे तो म्हणजे प्राणी वर्गीकरणाबाबतीत जो काही PYQ series आहे, ब्रह्मास्त्र सिरीज, ही आपण पार्ट 4 मधला भाग आज पाहतोय. वेळ न वाया घालवता आपण क्वेश्चन कडे वळू. चला, त्याच्यानंतर जो राहिलेला क्वेश्चन आहे, प्रश्न काय आहे की पचन क्रियेचा यांच्यात अभाव असतो, पचन क्रियेचा या प्राण्यामध्ये अभाव असतो, अशा बाबतीचा आपल्याला प्रश्न आलेला आहे. आता बघा, जर म्हणलं गेलं तर दोन बाबी आपल्याला नक्की माहिती असायला हवं. एक म्हणजे पहिली गोष्ट कोणती की पचन प्रक्रियेमध्ये, आता हे जर म्हणलं गेलं तर हे ॲनिमल्स कोणकोणते आहेत बघा. पहिला ॲनिमल्स आहे लिव्हर फ्लूक, बरोबर, दुसरा आहे टेपवर्म, तिसरा आहे ॲस्कॅरियस आणि चौथा आहे अर्थवर्म. आता हे प्राणी जे आहेत कोणत्या प्रवर्गातले किंवा कोणत्या गटातले येतात याचा मी पहिल्यांदा तुम्हाला विश्लेषण सांगतो. बघा, आता जर म्हणलं गेलं तर याच्यामधले दोन प्राणी जे आहेत, आता प्राण्याच्या वर्गीकरणामध्ये जर आपण पाहिलं गेलं तर पहिला वर्गीकरण प्राण्यामधला कोणता आहे, ज्याला आपण काय म्हणतो पोरीफेरा, काय म्हणतो पोरीफेरा, ओके. दुसरा प्राण्याचा वर्ग काय आहे, सिलेंट्रेटा, ओके, काय आहे सिलेंट्रेटा. तिसरा प्राण्याचा वर्ग काय आहे, प्लॅटीहेल्मिन्थिस, सॉरी टिनोफोरा, काय आहे टिनोफोरा. चौथा काय आहे प्लॅटीहेल्मिन्थिस. आणि पाचवं काय आहे अस्कॅलमेन्थिस. आणि 6 नंबर आहे ते म्हणजे काय ॲनालिडा. ॲनालिडा नंतर 7वा नंबर आहे मोलुस्का, सॉरी आर्थ्रोपोडा. आर्थ्रोपोडा नंतर आहे मोलुस्का. मोलुस्का नंतर आहे इकायनोडर्माटा. आणि 10 नंबर आहे हेमिकॉर्डाटा. आणि 11 नंबर गट आहे तो म्हणजे कोर्डाटा.
अशा पद्धतीनं प्राण्याचे वर्गीकरण आहे. मग आता प्रत्येक प्राण्यामध्ये जर म्हणलं गेलं तर या प्राण्यामध्ये जे काही एक्झाम्पल आहेत, ह्या एक्झाम्पल मध्ये जर म्हणलं गेलं, आता या एक्झाम्पल मध्ये आपण बघू की हा जो प्लॅटी हेल्मेंथिस गट आहे, म्हणजे हे जर दोन्ही पाहिले गेले, हा आणि हा, हे कोणत्या गटामध्ये येतात? तर प्लॅटी हेल्मेंथिस मध्ये येतात. कोणामध्ये? प्लॅटी हेल्मेंथिस एक्झाम्पल आहे. कोणाचे? प्लॅटी हेल्मेंथिस. बरं, हा जर म्हणलं गेलं तर कोणता एक्झाम्पल आहे? तो अस्कॅलमेंथिसचा गट आहे, बरोबर? अस्कॅलमेंथिसचा एक्झाम्पल आहे. आणि हा जर म्हणलं गेलं तर हा कशाचा आहे? ॲनिलिडाचा आहे. कशाचं? ॲनिलिडाचा, ज्याला आपण अर्थवर्म म्हणजे काय म्हणतो आपण? गांडूळ असा उच्चार करतो. आता प्रश्न काय आहे की कोणामध्ये पचन प्रक्रियेचा अभाव असतो, बरोबर? आता या प्रश्नामध्ये जर म्हणलं तर पचन प्रक्रियेचा अभाव असणारा गट आहे तो म्हणजे टेपवर्म. काय आहे? टेपवर्म. या प्रश्नाचं उत्तर काय आहे? टेपवर्म. आता याच्या पूर्वी जर म्हटलं गेलं तर यांना एक विशिष्ट नावाने ओळखलं जातं. लिव्हर फ्लुकलाच काय म्हणतात? फॅसिओला हेप्टिका म्हणतात. हा त्याचं काय शास्त्रीय नाव आहे. फॅसिओला हेप्टिका म्हणजेच काय? लिव्हर फ्लूक आहे, बरोबर? आता टेपवर्मला काय म्हणतात? तर टेपवर्मला म्हणतात टिनिया सोलियम. काय म्हणतात? टिनिया सोलियम, बरोबर? म्हणजेच काय? टेपवर्म. आता ॲस्कॅरियस जर आपल्याला प्रश्न विचारला तर ॲस्कॅरियसला देखील दुसरा नाम काय आहे? निमटोडा. काय म्हणतात? निमटोडा किंवा निमॅटोडा म्हणतात. आता निमॅटोचा अर्थ काय असतो? धागा असणारे प्राणी, म्हणजे धाग्यासारखी दिसणारे प्राणी जे आहेत त्याला काय म्हणतो? ॲस्केरियस. आता अर्थवर्मचं काय असतो? गांडूळ, जे ॲनेलिडामध्ये मध्ये येतो, ॲनेलिडा या प्रवर्गामध्ये येतो. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? टेपवर्म आहे. ही तुम्हाला या प्रत्येक प्रश्नाचं काय सांगितलं मी? विश्लेषण सांगितलं. चला नेक्स्ट प्रश्न बघू. डॅडॅस या प्राण्या वर्गातील सदस्य ॲनिलिडातील द्विलिंगी प्राणी होत असे म्हणतात किंवा द्विलिंगी प्राणी असतात. प्रश्न काय? ॲनिलिडातील कोणता प्राणी आहे जो द्विलिंगी आहे, ज्याला आपण बायसेक्शुअल म्हणतो, बरोबर? आता ॲनिलिडामध्ये जर म्हणलं गेलं तर ॲनिलिडामध्ये आपल्याला पहिल्यांदा बघावं लागतं की ॲनिलिडामध्ये कोणकोणत्या प्राण्याचा समावेश होतो, बरोबर? आता ॲनिलिडामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे की ॲनिलिडामध्ये मुख्यतः, आता ॲनिलिडा जर मी तुम्हाला गट समजा इथे एक एक्झाम्पल म्हणून तुम्हाला सांगतो की ॲनिलिडा हा मी तुम्हाला थोडंसं स्पष्टीकरण सांगतो. ॲनिलिडामध्ये जर म्हणलं गेलं तर तीन प्रवर्ग पडतात. एक असतो तो म्हणजे पॉलिकायटा, ओके, दुसरा असतो ऑलिगोकायटा आणि तिसरा असतो तो म्हणजे हिरुडनिया.
असे तीन क्लास पडतात, त्याचे तीन उपवर्ग पडतात, बरोबर. ॲनिलिडामध्ये जर म्हणलं गेलं तर ॲनिलिडा या प्राण्याला तीन गटामध्ये त्याचं विभाजन केलं जातं. आता या तीन गटामध्ये विभाजन करण्यासाठी सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य काय असतं की यांच्यामध्ये हालचालीसाठी कोणता घटक आहे, म्हणजे या प्राण्यामध्ये हालचाल करण्यासाठी कोणता घटक आढळतो याच्यावरनं तिघांचं वेगवेगळेपण झालेलं आहे, बरोबर. आता ज्यांच्यामध्ये सटाय असतात, बरोबर, ज्यांच्यामध्ये सटाय काय असतात, हालचालीसाठी असतात, ते प्राणी काय असतात, पॉलिकाइट असतात. ज्यांच्यामध्ये पॅरापोडिया, काय पॅरापोडिया हा अवयव असतो हालचालीसाठी, त्याला काय म्हणतात, ऑलिगोकायटा म्हणतात. आणि ज्यांच्यामध्ये हालचालीसाठी सटाय देखील असतात आणि पॅरापोडिया देखील असतात, काय म्हणतो आपण, पॅरापोडिया देखील असतात, ते काय असतात, हिरुडोनिया असतात. आता याच्यामध्ये अजून एक दुसरं वैशिष्ट्य काय आहे की हे जे असतात हे एकलिंगी प्राणी असतात. ओके, आता यांच्यामध्ये जर म्हणलं गेलं तर हे प्राणी काय असतात, द्विलिंगी असतात, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, बायसेक्शुअल म्हणतो. काय असतात, बायसेक्शुअल असतात. ओके, आणि हे देखील काय असतात, द्विलिंगी असतात, म्हणजेच काय, बाय सेक्शुअल आढळतात, बरोबर. आता हा एक त्यांच्यामध्ये वेगळेपण आहे. त्याच्यानंतर जर म्हणलं गेलं तर काय अजून बदल आहे बघा, ह्या प्राण्यांचा जर म्हणलं तर बंद रक्तभिसरण संस्था असते. या प्राण्यामध्ये कोणती असते, बंद रक्तभिसरण संस्था. याच्यामध्ये कोणती असते, याच्यामध्ये देखील बंद रक्तभिसरण संस्था असते. मग याच्यामध्ये कोणती असते, तर याच्यामध्ये खुली स्वरूपाची रक्तभिसरण संस्था असते. कोणती, खुली स्वरूपाची. मग हे वेगवेगळे पण आहे. मग याचं एक्झाम्पल जर विचारलं गेलं तर याचं एक्झाम्पल कोणतं आहे, याच्यामध्ये महत्वाचं एक्झाम्पल आहे तो म्हणजे नेरिस. काय आहे, नेरिस, बरोबर. नेरिसच पुढे काय होतं, हेट्रोनेरिस म्हणतो आपण. काय म्हणतो, हेट्रोनेरिस. हे महत्वाचं एक्झाम्पल आहे याच्यामध्ये, बरोबर. त्याच्यानंतर याच्यामध्ये कोणतं आहे, तर याच्यामध्ये आपण काय म्हणतो की अर्थवम. काय म्हणतो, अर्थवम म्हणजेच काय, गांडूळ. हा महत्वाचा एक्झाम्पल आहे याच्यामध्ये. आणि याच्यामधला महत्वाचा एक्झाम्पल कोणता आहे, तर ज्याला आपण काय म्हणतो, लीच. काय म्हणतो, लीच, ज्याला आपण मराठीमध्ये जळू असं म्हणतो.
मग अशा पद्धतीने हे महत्वाचं जे काय आहे एक्झाम्पल्स आहेत आणि हा ॲनिडा नावाचा जो काही वर्ग आहे हे त्याच्यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण रचना तुम्हाला पाहावयास मिळतात. मग प्रश्न काय विचारतोय की प्राणी वर्गातील या सदस्यामध्ये ॲनिडामध्ये द्विलिंगी प्राणी कोणते आहेत? बघा, द्विलिंगी जर म्हणलं गेलं तर बायसेक्शुअल मध्ये इथे एक आहे, बरोबर, आणि इथे एक आहे. मग हे काय आहेत? द्विलिंगी आहेत, बायसेक्शुअल. हा जर विचारलं तर हा कोणता आहे? एकलिंगी आहे, ज्याला आपण काय म्हणतो? युनिसेक्शुअल आहे. काय आहे हा? युनिसेक्शुअल आहे. मग अशा पद्धतीनं या प्रश्नाचं उत्तर काय असायला पाहिजे? पॉलिकायटा उत्तर आहे का? याचं पॉलिकायटा उत्तर यायला नाही पाहिजे, बरोबर. त्याच्यानंतर ऑलिगोकायटा आणि हिरुडोनिया, बरोबर, ऑलिगोकायटा आणि हिरुडोनिया हे त्याचं काय आहे? उत्तर आहे, बरोबर. आता त्याच्यानंतर राहिलेले जे प्रश्न आहेत, जिथे जिथे पॉलिकायटा त्याचा प्रश्न उत्तर असणार आहे का? नाही. बरं, आर्किॲनिडा हा काय प्रश्न उत्तर आहे का? नाही. मग याचं उत्तर काय असलाय? ऑलिगोकायटा आणि हिरुडोनिया, ऑलिगोकायटा आणि हिरुडोनिया असं आहे. आता या लीच मध्ये, लीचचं अजून वैशिष्ट्य काय? लीच मध्ये हिरुडिन नावाचं काय आढळतं? त्याच्या लाळेमध्ये एक घटक आढळतो, बरोबर. याच्यामुळे काय करतात? रक्त पातळ करण्याची शक्ती असते, जेणेकरून ब्लड काय करतात? गोठू देत नाही त्याच्या शरीरामध्ये, ज्याच्यामध्ये हिरुडिन नावाचा घटक असतो तिच्या लाळेमध्ये. अशा पद्धतीची रचना या प्राण्याच्या वर्गीकरणामध्ये आपल्यास पाहावयास मिळते, बरोबर. चला नेक्स्ट प्रश्न पाहू आपण. ऑर्किऑप्टेरिक्स हा खालीलपैकी, ऑर्किऑप्टेरिक्स हा खालीलपैकी दोन वर्गांना जोडणारा पृष्ठवंशीय प्राणी म्हणून होतो, बरोबर. म्हणजे कोण आहे किंवा जे आर्किओप्टेरिक्स हा एक ॲनिमल आहे जो कनेक्टिंग लिंक म्हणून दोन प्राण्याच्या वर्गांना जोडणारा प्राणी आहे. मग तो कोणत्या दोन प्राण्या वर्गांना जोडतो? हा सरळ सरळ एका वाक्यात प्रश्न होता, तो म्हणजे काय? रेप्टाइल्स आणि एव्स, रेप्टाइल्स आणि एव्स या दोन प्राण्यांना जोडणारा हा आर्किओप्टेरिक्स नावाचा एक ॲनिमल आहे जो तुम्हाला पाहायला मिळतो. आता याच्यामध्ये जर म्हणलं गेलं तर काही कनेक्टिंग लिंक्स जे आहेत, म्हणजे दोन प्राण्याचा जो काही प्रवर्ग आहे त्या प्रवर्गामध्ये दोघांमध्ये जर म्हणलं गेलं तर सारखे गुणधर्म, म्हणजे काही गुणधर्म त्या प्राण्यामध्ये दाखवणार आहे आणि काही गुणधर्म या प्राण्याच्या गटामध्ये आहे. मग या दोन्ही गुणधर्म ज्या प्राण्याच्या गटामध्ये दाखवतात त्याला आपण कनेक्टिंग लिंक म्हणतो, बरोबर. म्हणजे जर साप असून उडणार आहे, एक्झोसिटस, सॉरी मासा असून उडणार आहे, ज्याला आपण एक्झोसिटस म्हणतो, बरोबर. आणि त्याच्यामध्ये पंख देखील असतात, उडू देखील शकतो, पण राहायला कुठे असतो तो? पाण्यामध्ये, मासाचा आहे का नाही? मग याच्यामध्ये जर म्हणलं तर उडणारा आहे म्हणून कशाचा गुणधर्म आहे तो? पक्ष्यांचा, बरोबर. आणि पाण्यात राहतो म्हणून कशाचा गुणधर्म आहे? मासाचा गुणधर्म आहे, बरोबर. मासा आहे तो. मग हा एक्झोसिटस जो आहे जर म्हटलं गेलं तर पक्षीवर्गीय आणि मत्स्यवर्गीय या जोडणारा दुवा आहे. अशा पद्धतीने कनेक्टिंग लिंक भरपूर आहेत. मग हे तुम्हाला एका वाक्यामध्ये असेल ते तुम्हाला पाठ करून किंवा असं तुम्हाला ते वन लाईनर मध्ये तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल, अशा पद्धतीनं व्याख्या आहे.
प्रश्न आहे मग सरड्यासारखा दिसणारे उभयचर, सरड्यासारखे दिसणारे उभयचर सॅलमंडर या गणात मोजतात किंवा या ऑर्डरमध्ये मोजतात. आता बघा, हा प्रश्न जर म्हणलं गेलं तर प्राण्याच्या वर्गीकरणामध्ये, बरोबर, अँफिबियन्स जे ॲनिमल्स असतात, अँफिबियन्स ज्याला आपण काय म्हणतो, उभयचर प्राण्यांचे वर्गीकरण, या गटामध्ये हा प्रश्न, या गटाबाबतीत प्रश्न विचारलेला आहे. आता जर म्हणलं गेलं तर हा आपण उभयचर गट थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. उभयचर गट जर म्हणलं गेलं मित्रांनो, उभयचर गट देखील किती गटामध्ये मोडलं जातं? तीन गटामध्ये मोडलं जातं, बरोबर. एक आहे तो म्हणजे ॲपोडा, तीन गटामध्ये, तीन गणामध्ये मोडलं जातं. एक आहे म्हणजे ॲपोडा, बरोबर. आता दुसरा आहे तो म्हणजे काय? युरोडेला, ओके. आणि तिसरा गट आहे तो म्हणजे काय? ॲन्युरा. उभयचर प्राण्याचं तीन गणामध्ये वर्गीकरण केलेलं आहे. आता हे कशाच्या आधारावरती केलंय बघा, याचा आधार काय घेतलाय? ज्या प्राण्यांना हातपाय, बरोबर, असतील, हा एक गुणधर्म घेतलाय, बरोबर. आणि दुसरा गुणधर्म काय घेतलाय? ज्या प्राण्यांना शेपूट असेल किंवा नसेल, हा एक गुणधर्म घेतलाय, बरोबर. आता याच्यामध्ये ॲपोडा जे गण आहे, या ॲपोडा गणामध्ये ज्या प्राण्यांना हातपाय असतात, बरोबर, काय असतात? हातपाय असतात किंवा नाही, हा एक त्याचा गुणधर्म आहे. आणि शेपूट आहे किंवा नाही, हा एक गुणधर्म आहे. आता या प्राण्यामध्ये जर म्हणलं तर यांना हातपाय अशी संकल्पना काही नसते, परंतु याला काय असते? शेपूट असते, बरोबर, म्हणून याला ॲपोडामध्ये दिलेला आहे. आता याच्यामध्ये जर विचारलं गेलं तर यांना हातपाय देखील असतात आणि शेपूट देखील असते. यांच्यामध्ये हातपाय देखील असतात आणि शेपूट देखील असते. आता ॲनुराचा जर विचार केला गेला, याला हातपाय असतात का? असतात, बरोबर. बरं, शेपूट असते का? पण ती शेपूट जर विचारलं मित्रांनो तर फक्त कुठे आढळते? भ्रूण अवस्थेमध्येच आढळते. कुठे आढळते? भ्रूण अवस्थेमध्ये. मग प्रौढ अवस्था जेव्हा त्यांच्यामध्ये निर्माण येऊन जाते, बरोबर, प्रौढ अवस्था जेव्हा निर्माण येऊन जाते, त्यांच्यामध्ये जी काही शेपूट आहे ती ऑटोमॅटिक नष्ट होऊन जाते, ती शेपूट ऑटोमॅटिक नष्ट होऊन जाते. मग अशा पद्धतीची एक रचना आहे, ती रचना उभयचर प्राण्यामध्ये तुम्हाला पाहावयास मिळते, उभयचर प्राण्यामध्ये. मग या गणामध्ये जर म्हटलं गेलं तर याच्यामध्ये सर्वात महत्वाचं एक्झाम्पल आहे तो म्हणजे सिसिलियन. काय? सिसिलियन, जो सापासारखा दिसणार आहे, जो महत्वाचा एक्झाम्पल आहे. आणि युरोडेलामध्ये जर विचारलं गेलं तर युरोडेलामध्ये सॅलमंडर, बरोबर. अजून एक्झाम्पल आहे सायरेन, ओके. अजून महत्वाचं एक्झाम्पल आहे नेवट. हे महत्वाचे एक्झाम्पल आहेत युरोडेलामध्ये. आणि ॲनुरामध्ये जर म्हणलं गेलं तर हा बेडकाचा प्रवर्ग आहे.
आता बेडकामध्ये जर म्हणलं गेलं तर काय काय येईल तुम्हाला? बेडकामध्ये पाहायला मिळेल बघा, टोड मिळेल, ओके, त्याच्यानंतर हायला मिळेल, त्याच्यानंतर राणा टायग्रिना मिळेल. आता हा राणा टायग्रिना म्हणजेच काय रे, आपल्या भाषेमध्ये सोन्या बेडूक म्हणतात याला. गावरान भाषेमध्ये जो सोन्या बेडूक असतो ना, लहानपणी ऐकलं बघा, त्याला मारल्याच्या नंतर आपल्याला म्हणजे मुलं बाळ झाल्याच्या नंतर मुके बिके होतात, असं आपण एक संकल्पना आपण ऐकलेली लहान आहे. मोठा बेडूक असतो, त्या मोठ्या बेडकाला आपण जर दगड मारलं तर आपल्याला ते तशा पद्धतीचे काहीतरी होतं पुढे चालून, असं मोठ्या लोकांनी सांगितलं आहे का नाही. मग तो म्हणजे राणा टायग्रिना म्हणजे सोन्या बेडूक. मग हे एक्झाम्पल काय आहेत याच्यामध्ये येतात, कशामध्ये? ॲन्युरामध्ये, बेडकाचा संघ आहे, आहे का नाही. मग अशा पद्धतीनं हे तीन गण पडतात आणि या तीन गणामध्ये अशा पद्धतीचं वैशिष्ट्यपूर्ण रचना आपल्याला पाहायला मिळते. मग आता उभयचर मधला सॅलमंडर जो आहे तो कोणत्या गटात येतो, आपल्याला हा प्रश्न आहे. मग बघा तुम्ही कशामध्ये येतो, युरोडेलामध्ये येतो. कशामध्ये येतो? युरोडेला. मग या प्रश्नाचं उत्तर काय असायला हवं? युरोडेला असायला हवं. काय असायला? युरोडेला. ॲन्युरामध्ये काय येतो? बेडूक येतो. काय येतो? बेडूक येतो. बेडूक सोबत काय येतो? टोड येतो, हायला येतो, राणा टायग्रिना येतो, आहे का नाही. त्याच्यानंतर ॲपोडामध्ये जर विचारलं तर महत्वाचं कोणतं आहे? सिसिलियन आहे. काय आहे? सिसिलियन आहे. अशा पद्धतीचं हे उभयचर प्राण्याचा वर्गामधला जो काय आहे, उभयचर प्राण्यामध्ये आपल्याला ही वैशिष्ट्यपूर्ण रचना पाहावयास मिळते. चला नेक्स्ट प्रश्न बघू. बघा, खालीलपैकी जोड्या जुळवा. आता खालीलपैकी जोड्या जुळवामध्ये जर म्हणलं गेलं तर हा म्हणजे प्राण्याचे एक्झाम्पल आहेत आणि त्याच्यामध्ये जर म्हणलं गेलं तर जे काही त्यांचे फायलम्स आहेत, ज्याला आपण काय म्हणतो, ज्याला गट म्हणतो किंवा त्या गटामध्ये येतात का, हे त्यांचे एक्झाम्पल आहेत. आता बघा, लीच म्हणलं तर आपण आताच पाहिलं की लीच कशामध्ये येतो. लीच जर म्हणलं गेलं तर कशामध्ये येतो? बघा, लीच म्हणलं तर आपण काय पाहिलं, लीच हा कोणत्या प्राण्याच्या गटामध्ये येतो, तर लीच आपण पाहिलं की ॲनल्डामध्ये येतो. कशामध्ये? ॲनल्डामध्ये, बरोबर. ॲनल्डामध्ये जर म्हणलं तर तीन गण पडले. कोणकोणते पडले? पॉलिकाइटा, ऑलिगोकाइटा आणि हिरुडोनिया. मग हिरुडोनियामध्ये काय येतो? लीच येतो. आता ऑक्टोपस म्हणलं गेलं तर हा ऑक्टोपस जो आहे, बरोबर, ऑक्टोपस हा माशाचाच प्रवर्ग आहे, पण कशामध्ये येतो? हा मुलुस्कामध्ये येतो, बरोबर. म्हणजे याच्यामध्ये आपण पहिला बघू, लीच जर म्हणलं गेलं तर कशाला आहे? 4. कुठे? पहिलं बघा, लीच 4. लीच म्हणलं गेलं तर कोणता आहे? पहिला, बरोबर. त्याच्यानंतर ऑक्टोपस काय यायला पाहिजे? 3, बरोबर. ऑक्टोपस 3 कुठे आहे? बघा या इथे. ओके, या प्रश्नाचं उत्तर काय असायला हवं? 4. म्हणजे डॉगफिश पायसेस मध्ये येईल आणि हा जो आहे रेप्टालियामध्ये येईल. अशा पद्धतीची आपल्याला वैशिष्ट्यपूर्ण रचना पाहायला मिळते. ओके, चला नेक्स्ट प्रश्न बघू.
खालीलपैकी कोणता प्राणी हा आर्य सममितीचा आढळतो? खालीलपैकी कोणता प्राणी हा आर्य सममितीचा आढळतो? आता प्रश्नामध्ये जर पाहिलं गेलं मित्रांनो तर हा कशावरती विचारलाय? डायरेक्ट सिमेट्रीवरती विचारलाय. कशावरती विचारलाय? सिमेट्री कोणत्या स्वरूपाच्या तुम्हाला पाहायला मिळतात याच्यावरती प्रश्न आलेला आहे. आता सिमेट्री जर म्हणलं गेलं मित्रांनो तर बघा, प्राण्याच्या वर्गीकरणामध्ये काही महत्वपूर्ण गुणधर्म वर्गीकरण करत असताना अवलंबले जातात. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं जर म्हणलं गेलं तर पहिला गुणधर्म काय असतो? तर शरीर संघटना कोणत्या स्वरूपाची असते, हा एक गुणधर्म असतो. दुसरा गुणधर्म असतो की त्याची बॉडी सिमेट्री, काय बॉडी सिमेट्री कोणत्या स्वरूपाची, बॉडी सिमेट्री कोणत्या स्वरूपाची म्हणजे काय, त्याच्यामध्ये सममिती कोणत्या स्वरूपाची आढळते, सममिती कोणत्या स्वरूपाची आढळते हा प्रश्न आहे, बरोबर. तिसरा प्रश्न असतो त्या म्हणजे काय, त्याची जर्म्स लेअर. जर्म्स लेअर म्हणजे काय, त्वचा स्तर कोणत्या स्वरूपाचा आढळतो, कोणतं त्वचा स्तर कोणत्या स्वरूपाचा आढळतो. आणि चौथा महत्वाचा गुणधर्म आहे ते म्हणजे काय, त्याची बॉडी कॅव्हिटी. बॉडी कॅव्हिटी म्हणजे शरीर पोकळी त्याच्यामध्ये आढळते का किंवा त्याच्यामध्ये देहगुहा आढळते का, हे महत्वाचे गुणधर्म आहेत. आता याच्यामधला जो सममिती भाग आहे, आता सममिती भाग काय असतो बघा, सममिती जर म्हणलं गेलं तर मुख्यतः एकतर काही प्राण्यामध्ये हे सिमेट्रिकल आणि असिमेट्रिकल, सममिती हे दोन प्रकारचे असतात, बरोबर. एक सिमेट्रिकल म्हणतो आणि एक असिमेट्रिकल. म्हणजे जर म्हणलं गेलं तर एक असिमेट्रिकल असतात आणि एक असतात ते म्हणजे काय, सिमेट्रिकल असतात, बरोबर. आता सिमेट्रिकल मध्ये जर म्हटलं गेलं तर मुख्यतः तीन प्रकार पडतात. एक आहे ते म्हणजे काय, बायलॅटरल सिमेट्रिकल, बायलॅटरल सिमेट्री, याला आपण काय म्हणतो, द्विपार्श्व सममिती. एक सममिती असते ती म्हणजे काय, रॅडियल सिमेट्री असते. रॅडियलला आपण काय म्हणतो, आर्य सममिती म्हणतो. आणि एक तिसरी असते ती म्हणजे काय, स्फेरिकल सिमेट्री असते. स्फेरिकल सिमेट्री म्हणजे काय, गोलीय सममिती असतात. मग यापैकी, या सिमेट्रीपैकी हे जे प्राणी आहेत, खालीलपैकी जे प्राणी आहेत त्या प्राण्यामध्ये कोणत्या प्रकारची, म्हणजे कोणामध्ये आर्य स्वरूपाची म्हणजेच काय, रॅडियल स्वरूपाची सिमेट्री आढळते. आता सिमेट्री काय असतं, ज्या प्राण्यामध्ये जर आपण <clears throat> एका स्पेशल ऍक्सिस मध्ये जर आपण त्याला जर समजा कट करू तर त्याचे समान दोन जर भाग होत असतील तर त्याला आपण बायलॅटरल सिमेट्री म्हणतो, बरोबर. आणि ज्यांच्यामध्ये एका बिंदूपासून जर सगळ्यांमध्ये जर म्हणलं गेलं तर कसे भाग पाडले तर त्याचे समसमानच भाग होतील, तर त्याला आपण काय म्हणतो, स्फेरिकल सिमेट्री म्हणतो. आणि ज्यांच्यामध्ये जी काही एका ॲक्सिस पासून जर समजा कट केले आणि त्याचे देखील समान भाग होत असतील तर त्याला आपण काय म्हणतो? आर्य सममिती. मग अशा पद्धतीने या सममितीमध्ये जर म्हणलं गेलं तर बेडूक हा जर म्हणलं गेलं तर बायलॅटरल आहे, म्हणजे द्विपार्श्व सममिती आहे. ओके, हायला हा देखील काय आहे? द्विपार्श्व सममितीचा आहे. बरं, मासा हा देखील काय आहे? द्विपार्श्व सममितीचा आहे. मग याच्यामध्ये हा तारा मासा जर म्हणलं गेलं तर हाच फक्त काय रॅडियल म्हणजेच काय आर्य सममितीचा आहे. बरोबर, काय आर्य सममितीचा आहे. मग याच्यामध्ये सी आर्चिन जर असतील तर ते सी आर्चिन काय असतात? गोलीय सममितीचे असतात. त्याच्यानंतर बॅक्टेरिया जर म्हटलं गेलं ते काय असतात? गोलीय सममितीचे असतात. अशा पद्धतीनं सममिती हा प्रश्न आपल्याला आयोगाने विचारलेला आहे. नेक्स्ट प्रश्न बघू. सॅलमंडर या प्राण्याचे वर्गीकरण कोणत्या वर्गात केले जातात? मग आता ह्या थोड्या वेळापूर्वीच आपण काय की उभयचर प्राण्याचं वर्गीकरण पूर्णतः अभ्यास केला आणि उभयचर प्राण्याचं वर्गीकरण पूर्णतः आपण पाहिलेलं आहे थोड्याच वेळापूर्वी, आहे का नाही? म्हणजे कारण त्याचं पूर्णतः आपण पाहिलेलं आहे. बघा तुम्हाला मी परत अजून सांगतोय, उभयचर मध्ये जर पाहिलं गेलं तर हा बघा पॉलिकायटा, ऑलिगोकायटा, हिरुडोनिया, बरोबर, अशा उभयचर, सॉरी तो ॲनिलिडाचा आहे. उभयचरचं मी तुम्हाला आता थोड्या वेळापूर्वी सांगितलं होतं. बघा इथे उभयचर मध्ये जर म्हणलं तर ॲपोडा, युरोडोला आणि ॲनोरा असे तीन गण पडतात. त्याच्यामधला पहिल्या गणामध्ये हातपाय असतात, शेपूट, बरोबर, हे दोन महत्वाचे गुणधर्म आहेत. यांना नसतात, शेपूट असते. यांना हातपाय देखील असतात, शेपूट देखील असतात. यांना हातपाय असतात पण भ्रूण अवस्थेत शेपूट असते आणि प्रौढ अवस्थेमध्ये शेपूट नसते. याचं एक्झाम्पल जर म्हणलं तर महत्वाचं आहे सिसिलियन. याचं एक्झाम्पल जर म्हणलं तर सॅलमंडर, सायरन, नेवट आहे. आणि याचं एक्झाम्पल जर म्हणलं तर बेडूक, टोड, हायला, राणा टायग्रेना आणि ज्याला आपण सोन्या बेडूक म्हणतो. अशा पद्धतीचे काय आहेत एक्झाम्पल आहेत. मग इथे प्रश्न काय येतो आपल्याला बघा, प्रश्न काय म्हणतोय की सालमंडर कशामध्ये येतोय का नाही? मग सालमंडर जर म्हणलं गेलं थेट सरळ सरळ काय वर्गामध्ये जर म्हणलं तर कोणत्या वर्गामध्ये येतो? उभयचर वर्गामध्ये सालमंडर आहे का नाही? मग अशा पद्धतीनं या प्रश्नाचं उत्तर काय असायला हवं? उभयचर वर्गाचं सालमंडर. नेक्स्ट प्रश्न बघू. सिल्वर फिश सर्वसाधारणपणे, सिल्वर फिश सर्वसाधारणपणे कशासोबत आढळतात? आता जरी म्हटलं तर हा सिल्वर फिश जरी आपल्याला याचं नाव फिश जरी असेल तर त्याच्या रचनेवरून त्याला फिश हे नाव पडलेलं आहे. म्हणजे जर म्हणलं गेलं ते चांदीसारखं, म्हणजे चांदेरी रंगाला, म्हणजे चंदेरी रंगाचा एक किडा आहे, म्हणजे थोडासा पांढरा शेपट, थोडासा पांढरा स्वरूपाचा किडा असतो जो आपल्याला पाहायला मिळतो, ज्याला सिल्वर फिश असं नाव पडलेलं आहे. जरी त्याला नाव पडलेलं असेल तरी तो फिश नसतो. जसं ब्ल्यू ग्रीन अल्गी हे अल्गी नसतात, तशा पद्धतीनं सिल्वर फिश हा फिश नसून काय असतो? एक आर्थ्रोपोडा गटामधला किडा आहे, बरोबर. जो कुठे आढळतो? जुन्या पुस्तकांसोबत त्याचं जास्त प्रमाणात या ठिकाणी तो काय आढळतो आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय आहे? जुन्या पुस्तकांमध्ये हा सिल्वर फिश नावाचा जो काही आर्थ्रोपोडा गटामधला जो काही किडा आहे, बरोबर, मग तो आपल्याला पाहायला मिळतो. या प्रश्नाचं उत्तर काय? 4 आहे.
त्याच्यानंतर आहे शेपूट आणि पाय असणारा उभयचर वर्गातील प्राणी होय. बघा, आपण जर पाहिलं गेलं तर शेपूट आणि पाय असणारा उभयचर प्राण्याचा जो काही प्राणी आहे तो प्राणी कोणता आहे? आता बघा, आपण काय पाहिलं होतं की एक पाहिलं होतं ॲपोडा आहे का नाही, दुसरं पाहिलं होतं युरोडेला आणि तिसरं पाहिलं होतं ॲनुरा आहे का नाही. अशा पद्धतीने तीन गण पाहिले होते, बरोबर. ॲपोडामध्ये आता जर पाहिलं गेलं तर हात आणि पाय आणि त्याच्यानंतर शेपूट, अशा पद्धतीने आपण काय पाहिलं तर गुणधर्म. याला हात पाय नसतात, शेपूट असते. याला हातपाय असते आणि शेपूट पण असतं, बरोबर. आणि याला जर म्हणलं गेलं तर हातपाय असतो पण शेपूट तर काय भ्रूणावस्थेत आढळतो आणि प्रौढावस्थेत नष्ट होतो, आहे का नाही. भ्रूणावस्थेत आढळतो आणि प्रौढावस्थेत काय होतो, नष्ट होतो. म्हणजे जर म्हणलं गेलं तर इथं आढळतं आणि इथं नष्ट होतं. मग प्रश्न काय आहे, हात पाय आणि शेपूट, बरोबर. म्हणजे शेपूट आणि पाय आढळणारा उभयचर वर्गातील प्राणी कोणता? बघा आता सिसिलियन, जर याचं एक्झाम्पल काय आहे, सिसिलियन आहे, बरोबर. मग याच्यामध्ये जर म्हणलं गेलं तर याला काय आढळतंय, फक्त शेपूट आढळतं. मग हा येईल का? नाही, सिसिलियन कट झाला. त्याच्यानंतर जर म्हणलं गेलं तर हा बेडूक आहे, बरोबर. जर म्हणलं हा टोड असेल किंवा, बरोबर, याच्यामध्ये टोड जर म्हणलं तर इथे काय, इथे येईल, बरोबर. हा पण प्रश्न आहे. बेडूक पण कुठे येतो, इथे येतो, बरोबर. बेडूकचा पण संबंध नाही. मग ज्याला हातपाय आणि शेपूट असतो तो म्हणजे काय आहे, सॅलमंडर आहे. कोण आहे? हा सॅलमंडर आन्सर आहे. बघा सॅलमंडरवरती किती प्रश्न विचारले आहेत आयोगाने. त्यामुळे उभयचर प्राण्याचा वर्ग जो आहे तो वर्ग आपल्याला व्यवस्थित करून ठेवला पाहिजे, जेणेकरून उभयचर प्राण्याच्या वर्गाबाबतीत कोणत्याही पद्धतीचा जर प्रश्न आला तर तो प्रश्न आपल्याकडून सुटला नाही पाहिजे, जेणेकरून तो आपला हातातला जो काही हातचा जो मार्क आहे, जो आपल्याला प्लस देऊ शकतो विज्ञानामध्ये, तो मार्क, तो प्रश्न आपला गेला नाही पाहिजे, याच्यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे. ओके, चलो नेक्स्ट प्रश्न बघू. चला आता प्रश्न संपलेला आहेत, पुढच्या सिरीजमध्ये पाहू आपण. बघा जेवढं होईल तेवढं आपण काय करतो माहितीये का, आयोगाच्या प्रश्नामध्ये आयोगाचे PYQ घेतो आणि त्याच्यामध्ये जे काही जशा पद्धतीने विचारले जातील, पुढे चालून कशा पद्धतीने विचारतील आयोग आणि त्याच्यामध्ये जर विचारायचं काय राहिलं आहे किंवा काय विचारायचं राहिलेलं किंवा कशा पद्धतीने विचारू शकतात, या सगळ्या बाबीचा आपण व्यवस्थितरित्या अनालिसिस पाहतोय. जर तुम्हाला ही सिरीज आवडली असेल तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि आपला जो काही Lions Rajmudra Academy असं हा जो काही चॅनल आहे, Lions Rajmudra हा जो चॅनल आहे, याला सबस्क्रिप्शन करा. आणि ज्यांना ज्यांना जर उपयोगी होत असेल, त्यांना उपयोगी होत असेल तर त्यांनी इतरही मित्रांना ज्या काही स्पर्धा परीक्षा करतायत त्यांना देखील याचा फायदा घेऊ द्या, जेणेकरून त्यांचा 1 मार्क 2 मार्क जे काही वाढण्यासाठी कारणीभूत असेल. परीक्षेमध्ये जर रिझल्ट म्हणलं तर मायनस म्हणजे 0.50 ने देखील, 0.25 ने देखील रिझल्ट उडतोय. मग 0.25 म्हणजे निगेटिव्ह मध्ये जाणाऱ्या देखील काही मुलांचा रिझल्ट उडू शकतोय. मग याच्यामुळे जर आपला एक एक मार्काचा फायदा होत असेल तर नक्की दुसऱ्यांना याचा फायदा घेऊ द्या. धन्यवाद.